Pranita village लाईफमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला, मा माझं सकाळचे सगळे कामं आवरून झाली आणि मी चपाती आणि भेंडीची भाजी खाऊन घेतलं. त्यानंतर मला लहानपणीचा खेळ आठवला आणि
तर मी गहू नीट करत होते. तर नीट म्हणजे ते गहू वटीचे होते. म्हणलं की चला थोडं मज्जा करूया आणि मी आपलं गव्हात एक एक शोधत होते. तर मला आधी खारीक, नंतर सुपारी आणि बदाम वगैरे असं सगळं सापडलं. मला ते शोधायला खूप मजा येत होती. तर मी माझा सकाळचा थोडा टाईम आनंद घेण्यातच गेला. त्यानंतर मी रेडी झाले आणि रेडी होऊन मी एकदा आरशात मी बघितले की कशी दिसते काय नाही आणि मस्तपैकी केस वगैरे विचरून मी मी निघाले आता बाहेर. तर तुम्ही बघा मी किती मस्तपैकी हेअरस्टाईल वगैरे केलेली आहे, एकदम छान आणि सुंदर. तर आता मी निघाले बाहेर. तर मला सीताफळ खायचा मूड झाला आणि मी गेले सीताफळाच्या झाडाकडं. तर सीताफळाच्या झाडाकडे गेल्यास बघितले तर त्याला एक चार पाच सीताफळ लागले होते, पण ते काय पिकलेत का नाही हे बघत होते, तर ते पिकले पण नव्हते अजून. तर माझा मूड खूप ऑफ झाला. हे बघा सीताफळं, पाऊस पडल्यामुळे सीताफळं जास्त मोठे होत होते. हे बघा झाडाला तीन चार सीताफळ लागलेले आहेत, तर ते एक पण पिकलं नाही. तर मी खूप सॅड झाले. नंतर लगेच मी दुसऱ्या झाडाकडे गेले. तर मी आता निघाले दुसऱ्या झाडाकडे. थोडा विचार केला की त्या तर झाडाला असतील का नाही, तर माझं बॅड लक. निघाले आता मी दुसऱ्या सीताफळाच्या झाडाकडं. तर तुम्ही बघा, तर माझं खूप सीताफळ खायचं माझं राहूनच गेलं. त्या झाडाला सीताफळाच्या सीताफळच लागले नव्हते, एक एक दोन छोटे छोटेच लागलेले आणि त्यामध्ये वारं खूप मोठ्या जोरजोरात सुटलेलं होतं. तर या ठिकाणी पण मला बघून खूप वाईट वाटलं आणि एक पण सीताफळ पिकलेलं नव्हतं. तर माझं तोंड वाकडं तिकडं होत होतं <laughs> कारण मी खूप आशेनं झाडाकडे आले होते. तर मी आता निघाले, काहीतरी दुसरं खायचं होतं, सीताफळं तर भेटले नाहीत. आता मी विचार केले की इकडं काय खायला, तर मला जांभळीची आठवण झाली. तर मी लगेच निघाले जांभळीच्या झाडाकडं. शेजारच्या काकूनी शेवाया वाळू घातल्या होत्या आणि मी मस्तपैकी शेवाया बघितले.
शेवया घातला का हो? शेवया घातला.
तर हे बघा शेवाया किती, आणि त्यांना थोडं बोलले, गप्पा मारले त्यांच्यासोबत, त्यांचे झाडं बघितले. ही
ह्या कोरफडला आळा करावं का?
त्यांची कोरफड वगैरे ही सगळे झाडं बघून नंतर एक मस्तपैकी गुलाबाचं झाड होतं, त्याला दोन तीन फुलं लागलेले होते.
नाही नाही वाटतं करला नाही.
एक गुलाबाचं फुल तोडून घेतलं, त्यांना काकूंना विचारलं आणि नंतर ते गुलाबाचं फुल तोडून घेतले.
फुल सुकलंय. फुल. होय.
एक पान पण तोडून घेतलंय आणि आता मी ते गुलाबाचं फुल घालणार, मस्तपैकी केसात लावले.
हम्म.
तर कसं दिसतंय मला, खूप छान दिसत होतं. आता मी चालले. ते तुम्ही पाठीमागं बघा की किती मस्तपैकी जांभळीचं झाड आहे आणि त्याला किती किती बक्कळ असे जांभळी जांभळ लागलेली आहे. तर फुल मला खूप छान दिसतंय आणि मी एक साईडलाच फुल लावलेलं. आत्ताच मी मेकअप करून बाहेर आले होते, त्यामुळे मस्तपैकी फुल लावून जांभळीच्या झाडाकडे गेले.
हो, फुल आले.
जांभळं काय जांभळीच्या झाडाकडे गेले तर हे बघा किती मस्त असे मोठे मोठे जांभळे लागलेले होते.
अर्धे पडलेले होते.
ते बघून मला वाटायचं की आता ही जांभळीच्या झाडावर चढावं का कसं काढावं. तर मला काही जास्त जांभळं काढता आलं नाहीत. जेवढे जांभळं खाली वाऱ्याने पडले होते तेवढेच मी जांभळं घेतले आणि आले आपल्या घराला. जांभळीच्या झाडाकडे बघतच बसले. नंतर थोडेफार जांभळं पडलेले होते, मी प्लेटात गोळा करून घेतले आणि घरी येऊन मस्तपैकी खाल्ले.
पाणी.
तर जांभळंही खूप छान आणि गोड होते. ते मीठ टाकून मस्तपैकी जांभळाचा मी जांभळाचा आनंद घेतला.
हम्म. खाली पडल्यामुळं जांभळं खराब झाली.
ही माझे पहिलंच जांभळं होते खायचे. याच्या आधी मी जांभळंच खाल्ले नव्हते ह्या उन्हाळ्यात. उन्हाळ्यात म्हणजे पावसाळा उन्हाळा दोन्ही मिक्समध्ये मी एकही जांभळं खाल्लं नव्हते. तर मला मस्तपैकी जांभळं खायला भेटले. त्यानंतर तिथून आले मी घरी.
सगळे सात पुस्तक. नाव पण टाकलीस का? अनुष्का शैलेश बर्वे म्हणून.
तर खुशीची पुस्तकं बघून मला ही लहानपणाची आठवण आली. खुशीला मी सगळे विचारले तर खुशीनं सगळे पुस्तकं दिली आणि मला म्हणत होती की वाच. नंतर मी खुशीकडून एक पुस्तक घेतले वाचायला, इंग्लिशचं. इंग्लिशच्या कविता वगैरे वाचले आणि नंतर तिला दिले. तर खुशी खुशी खूप आनंदित होती की तिला नवीन सगळे पुस्तकं वगैरे भेटलेत. तर मला ती पोस्टा पण लावून दे म्हणत होती. तेवढ्यात मॅडमनं तिला एक
जॅक्सन आणि ही पांडू. <laughs>
सात पुस्तकाचं वजन पण बक्कल होते ग.
आणि व- वरून वह्या.
वह्या त्याच्या तेवढ्या. एवढं लय घेऊन जायचं नाही, जेवढं लागेल तेवढंच घेऊन जायचं ग खुशी.
सगळं शिकवते.
मग सगळं शिकवतात म्हणून सगळंच घेऊन जावं लागते. आम्ही पण असंच करायचो बाई, सगळं लागते म्हणून सगळं घेऊन जायचं. मग कुठले कुठले तास व्हायचे आणि कुठले कुठले तास व्हायचेच नाही ते, हे का?
हा.
आणि का म्हणला तू बघू
छान आहे ग.
व्हिडिओ होय.
हम्म.
हम्म, इंस्टाग्रामचे व्हिडिओ बघ.
का मी त्याने बघला ते मग मोहिनी मी गेलतो मग का मी पण बघितले, मला तुझा चेहरा दिसला, बघितले तर असं फिरे मारला वडाचं झाड.
हा, वडाच्या झाडाला.
हम्म.
त्यानंतर खुशीला थोड्या गप्पा मारल्या, इकडलं तिकडलं मस्तपैकी बोलले. खुशीची बॉटल वगैरे बघितलं आणि खुशीच्या बॉटलमध्ये तिने पाणी उरून आणली होती, तिला थोडं प्रश्न विचारले, थोडंसं बोललं आणि नंतर ती गेली घरी.